हरभरा मर होणारच नाही अशा पद्धतीने आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती पाहणार आहोत. नमस्कार, मी सखाराम राठोड, STR Agri Coach YouTube चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. कृषी मित्रांनो, आपण STR Agri Coach YouTube चॅनलच्या माध्यमातून विविध पिकाविषयी तसंच शेतीविषयक जे महत्त्वाचे विषय आहे त्यावर व्हिडिओ बनवत असतो. त्यासाठी चॅनलला जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करून घ्या, जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यास आपणास पाहायला मिळेल. चला तर जराही वेळ वाया न घालता आपण हरभरा मर लागणारच नाही ह्या बाबतीत सविस्तर माहिती पाहूया. हरभरा मर होणारच नाही ह्या बाबतीत आपण जे उपाय सांगणार आहोत ते म्हणजे हरभऱ्याच्या मर रोगाची समस्या आणि कारणे. हरभरा पीक घेणाऱ्या शेतकऱ्यांसाठी मर रोग म्हणजे विल्टिंग ही एक मोठी आणि दरवर्षीच्या समस्या आहे, ज्यामुळे उत्पादनात मोठे नुकसान होते. हरभऱ्याच्या मर रोगाची कारणे आणि त्यावर खात्रीशीर उपाय जे आहेत ते म्हणजे जमिनीमध्ये असलेल्या विविध बुरशीमुळे हरभऱ्याची मुळे आणि खोड कुजते, ज्यामुळे झाड मरते. जवळपास 80% झाड हे फ्युजेरियम विल्ट या बुरशीमुळे मरतात, ज्यामुळे उत्पादनात तब्बल 90 ते 95% पर्यंत घट येऊ शकते. फ्युजेरियम विल्टमुळे झाडाची पाने पिवळी पडून अचानक वाढ खुंटते आणि खोडाचे दोन भाग केल्यास आतमध्ये काळी रेषा किंवा भाग दिसतो. या व्यतिरिक्त ड्राय रूट रॉट पाण्याचा ताण आणि जास्त तापमानामुळे होते. तसंच वेट रूट रॉट म्हणजे अति ओलसरपणामुळे आणि collar rot, black root rot आणि रायझोक्टिया सोलोनी हे इतर रोग देखील हरभऱ्याचे मोठे नुकसान करतात. मर रोगावरील प्रतिबंधात्मक उपाययोजना पाहायचं जर झालं तर मर रोग येऊ नये यासाठी प्रतिबंधात्मक उपाय करणे अत्यंत आवश्यक आणि फायदेशीर आहे, कारण यामुळे खर्च कमी होऊन योग्य पद्धतीनुसार उत्पादन घेता येते. या उपाययोजनामध्ये जमिनीची खोल नांगरट करणे, जेणेकरून बुरशी उन्हामुळे नष्ट होईल, पिकाची फेरपालट करणे, योग्य वेळी पेरणी करणे आणि वापसा स्थिती चांगली झाल्यावरच पेरणी करणे हे अतिशय महत्त्वाचे आहे. पेरणीसाठी मररोगास सहनशील वाणाची निवड तसंच गुणवत्तेचे बियाण्याची निवड करावी. एकरी योग्य झाडाची संख्या राखण्यासाठी योग्य प्रमाणात बियाणे पेरावे लागते. ट्रायकोडर्माचा प्रभावी वापर. मर रोगावरील सर्वात महत्त्वाचा आणि प्रभावी प्रतिबंधात्मक उपाय म्हणजे बीज प्रक्रिया. पेरणीपूर्वी ट्रायकोडर्मा या जैविक बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया प्रति किलो 5 ml म्हणजेच 5 मिली याप्रमाणे अवश्य करावी. हा ट्रायकोडर्मा जमिनीतील म्हणजेच मी जे आता तुम्हाला 6 प्रकारचे मररोग सांगितले त्यावर नियंत्रण ठेवतो आणि पीक उगवल्यानंतर किमान 30 दिवसापर्यंत झाडाला संरक्षण देतो. ज्या शेतकऱ्याच्या शेतात दरवर्षी मोठ्या प्रमाणावर मररोग येते त्यांनी पेरणीपूर्वी माती, शेणखत किंवा रासायनिक खतामध्ये अर्धा किलो ट्रायकोडर्मा मिसळून ते शेतात फेकून द्यावे. बीज प्रक्रिया किंवा पेरणीपूर्वी ट्रायकोडर्मा वापर न करणे शक्य झाल्यास पाणी देत असताना ट्रायकोडर्माचा दाट फवारा जमिनीवर करावा.
रोग आल्यास करावयाचे उपचारात्मक उपाय. जर शेतात मर रोगाचा प्रादुर्भाव झालाच तर त्यावर उपचारात्मक उपाय करणे आवश्यक आहे. रोगाचे प्रमाण कमी असल्यास रोको म्हणजेच बायोस्टार कंपनीचं रोको हे 30 ग्रॅम प्रतिपंप किंवा मध्यम प्रमाणात असल्यास ट्रिप्टोसिल किंवा रिडोमिल गोल्ड 30 ग्रॅम प्रतिपंप आणि प्रादुर्भाव खूप जास्त असल्यास एलिएट किंवा धानुका कंपनीचं झेनेट 30 ते 40 ml प्रतिपंप वापरणे हे अतिशय महत्त्वाचे आहे. फवारणी करताना लक्षात ठेवा की औषध झाडाच्या बुडापर्यंत म्हणजेच मुळापर्यंत पोहोचणे आवश्यक आहे. यासाठी एकरी किमान 10 पंपाचा दाट फवारा घ्यावा. या रासायनिक बुरशीनाशकासोबत जसे की नॅशनल पेस्टिसाइडचं न्यूट्री ब्लॅक गोल्ड जेल हे 50 मिली प्रतिपंप मिसळल्यास मुळांना शक्ती मिळते आणि पांढऱ्या मुळाची संख्या वाढण्यास मदत होते. तर कृषी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण हरभरा या पिकातील जे मररोग आहे, बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतामध्ये झाडाला मर तसंच हरभरा पिवळे पडणे अशी समस्या जाणवत असल्यामुळं बऱ्याच शेतकऱ्यांच्या ह्या समस्या आणि आपलं कृषी सेवा केंद्र असल्यामुळे बरेच शेतकऱ्यांची मर रोगावर उपाय चालू आहे. त्यासाठी मी हा तुम्हाला जो सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे, ही माहिती कशी वाटली हे नक्की कमेंट बॉक्सला कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तसेच इतर हरभरा पिकविणाऱ्या शेतकऱ्यांकडे शेअर मात्र नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.